नमस्कार मित्रांनो. अरे आमचं अर्ध मित्र बायको ही बांधून टेला बांधून आंधी करते वाघ होत, पण आता काय वाघ देव्या बसल्या देव्या. अरे हो. आमच्या समोरच एक गँग आहे ठाकराचीच आहे.
I'm all about words, but it sounds like you're envisioning an instrumental piece that truly captures a calm,
संभल क्या अ, और आगे भी रिस्क है, इससे ज्यादा है.
beachy ambience. Since this one's not about lyrics, I'd suggest imagining soft finger picking on the sunset guitar.
माझा बूट तुटला. हा जिंकलो रे.
Occasional melodic bends, reminiscent.
नमस्कार मित्रांनो, आपण चाललोय आज माथेरानला. माथेरानला कशासाठी? आधी व्हिडिओ चालू झाले का मला बघू दे. हा झाले झाले. माथेरानला चाललोय. आज आहे माथेरानची जत्रा. जत्रेच आहे ना रे? हा जत्रा दरवर्षीप्रमाणे या वर्षी भरल्यावर आम्ही पण चाललोय. गेल्या वर्षी सुद्धा गेलेलो, पण तेव्हा आम्हाला इज्जत नव्हती एवढी. या वर्षी आहे. आणि बघू शकता आम्ही तिघच जण आहेत. आज ते पडून आणि आज स्वतः मी. अशा प्रकारे आला आमचा राठोली गाव. ओ चायनीजचा ठिकाण आला आमचा, चायनीजचा ठिकाण. वा काय व्ह्यू दिसतो, वा एक नंबर. या दवाखाना आणि देखील मुळगाव इकडे मस्त जेवण असत, वडा उसळ मस्त असत. आणि इकडे आहे आमची कंपन. आणि हा आहे आमचा आर टाउन. इथे नक्कीच व्हिजिट करा. नयनच्या राईसवर मस्त लागतो, खूपच छान. हे बाग आणि देख अस्सी हजार के अस्सी हजार के हमारा घर जाएंगे इसमें.
ते सांग सांग नको मला ये.
चलो कोणतं? आणि देख हे ऑगीचं मा एकदाच बूट घाला का हे, फक्त एकदा सहाशे रुपयाचा. हे दोघं बहीण भावंडा आहे, अरे मला देतही नाही. याचा यांचा करून पैशाची याद. काळ्या पैसे दे किंगकॉंग. चल आता आलोय.
कंपनी आहे हॉटेल माऊली इथे वांगणीला, बघू शकता. अरे हो गंमत आहे. याच्यामध्ये आम्ही काय मागवलं असेल? आम्ही मागवलाय मसाला डोसा. सकाळी सकाळी नाश्ता करतोय आम्ही आता. आता वाजले साडेनऊ. आम्हाला तिथे जायला साडे दहा वाजतील.
तुम्ही तू काय आवडी लवकर आलाय.
पण
नऊ उठे आलो होतो, तुम्हाला बारा वाजलं असतं आपल्याला.
काय
तुम्हाला नऊला उठवाय आलो असतो ना, बारा वाजलं असतं.
हा सकाळ सात वाजता. अरे सात वाजता उठवाय आलं तर आई
नऊला आलो.
रविवार आहे का तरी निजाय पाहिजे. होय वांगण्याला आठवाया. तर हा बघा हॉटेल आहे ना, हॉटेल माऊली. उत्कृष्ट असा जेवणावळ आणि सगळ्याची सोय केली आहे. मस्त जेवण होता. आम्ही आता इडली काय रे खाला,
डोसा
या मसाला डोसा, मसाला डोसा खाला. अतिशय चविष्ट होता. बस ना आता. आता आम्ही निघालोय नाश्ता करून अं, माथेरानच्या दिशेने. पण माथेरान काय ये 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 येडी माणसात. माथेरान काय आज जत्रा नाही, जत्रा पुढच्या संडेला आहे. आणि आम्ही आज काय माहित कशासाठी चाललोय.
लकी पापाची आ गए सर.
गप्र असं नाही काय बोलायचं. कुठची हो तू जवारची तर कुठे आहे? आणि अधिक या यो जो आहे ना यो पाटा नेहमी बंद असतो नेहमी. काय माहित आज कसा काय उघड आहे.
लागते ना.
आणि हा मौसम बघा, मौसम है बडा कातिल. चला भेटूया. नाश्ता केलाय, आता थेट जाणार आहे माथेरानला. पाच किरकिरी खूप. अरे सांगता कुत्र्याची कर शेपटी वाकडी असते. कुठं वाकडी आहे कुत्र्या शेपटी?
कुत्र्याला शेपटीच नाही ते काय.
अरे सरळच आहे हे कुत्र्या. अहो ते
मला वाटत पैसे नसतील.
आम्ही आलो एटीएम मध्ये पैसे चोरायला. पैसे काढायचे पण एटीएम भीक मांग आहे माझ्याकडे. एटीएम नाही, एटीएम संपलाय. कोणी पैसे देतो का पैसे? मी त्याला जीपे करतो. कोणी पैसे देतो का पैसे? सगळं हेरो व्ह्यू बरोबर येतो का? मोबाईल वॉटरप्रूफ घेण्याचा फायदा म्हणून मी वॉटरप्रूफ घेतलाय. अरे पावसामध्ये पण आपण असे थाटात व्हिडिओ काढू. माथेरान नाही, सॉरी, माथेरानला आता प्लॅन कॅन्सल झालाय आमचा. आम्ही आता जाणार आहेत, काम आवायच आहे तुम्हाला. हा, आम्ही आता जाणार आहेत पेब किल्ल्यावर. एकदा मी गेलोय, परत एकदा चाललोय. तेव्हा अस्वस्थपणाने गेलेलो, आता निवांतपणाने जातोय. आणि इथे बिर्याणी घ्यायची, पण बिर्याणी काय सापडत नाही. एका ठिकाणी गेलो पण बिर्याणी बंद होती. आता पुढे बघूया.
आता आपल्याला माहित नाही, वाटत नाही का बिर्याणी भेटेल.
झालंय का?
हा, हा?
हा चालेल ना. काका कसं आहे मोरा?
कसं आहे या काळा आहे आता.
<laughs> काळा सफेद.
कोणता पाहिजे सांगा, कोणता काय आज?
या काय? हॅलो.
तो काय काय कुप्पा आहे काय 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 पाहिजे?
हा?
कुप्पा किती?
अरे अकरा वाजले, तुम्ही फोन किती वाजता केला होता?
अर्धा किलो
तुम्ही बोललो होतं की अगोदर फोन करा तुम्ही.
नाही, अर्धा किलो नाही, एक किलो.
<laughs>
नको मग पाहिजे का मग?
थांबा दहा मिनिटं येतो.
असते ना
कमी डेंजर
आईला एक नंबर,
बेकार.
चारो तरफ धुवाय धुवाय. अशा प्रकारे आम्ही पोचलेलो आहे. काय माहित कुठे कुठे पोचलो, अं, कुठे रे?
गणपती जाय
हम्म, आम्हाला आता जायचंय गणपती मन मंदिर नाही, कड्यावरचा गणपती तिकडे चाललोय.
कड्यावर
कारण माथेरानची जत्रा आज कॅन्सल आहे. हा भिकमागे आहे तो बोलत होता की की माथेरानची जत्रा आज आहे म्हणून आम्ही आज आलो, पण जत्रा आज नाही आहे.
दसरा
जत्रा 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 आहे पुढच्या संडेला. पुढच्या संडेला पण आम्ही येऊ. हा, काय होत एक धंद्यात घरी भांड जात आहे देख.
रविवार आमचा आहे फक्त. या खाऊन आलो घरी.
<laughs> हा कुत्र्यागत भांड जाते आणलंय मला नाही भांडता. आबा तू मस्त आहे.
हो. आधी गंदे
हा एडिट करेल मला कुत्र्यागत भांड जात. तो फिर भी आज कमाएंगा तो कल खाएंगा.
कल घुमेगा.
अरे सहा दिवस आपले कष्ट कष्ट करतो, सहा दिवस एक दिवस हिंडाय काय जाते महिन्यात, महिन्यातून चार दिवस हिंडाय तरी भांडता.
काय जाते काय तुला काय जाते? तरी घरची बांधता
सहा सहा दिवस काम करतो.
का बांधता घरी काम नाही करत.
अरे व्ह्यू बघू शकता तुम्ही.
तुम्हाला पुढे व्ह्यू दाखवतो. आता खूप चालायचंय. आम्ही आणले खाण्यासाठी बिर्याणी, पण पाणी नाही आणला. पाणी आता कुठून तरी प्यायला लागेल. चलो. आम्ही अर्ध्या रस्त्याला पोहोचलेलो आहेत.
आणि बाबा
आणि हा बघा दर्या. या दर्यामध्ये आम्ही आमचा विचार आहे की टकल्याला ढकलून द्यायचा. तसं पण त्याच्या जिंदगीमध्ये काहीच काम धंदा नाही. काय करायचं बाला, लोटून द्याच का?
काय मला तुम्ही कुली बनवून ठेवलाय. मौत को छूकर टक से वापस.
आमचा कुली, आमचा कुली बघा, कुली नंबर वन, कुली नंबर वन.
कुली नंबर वन.
अजून अर्ध्या रस्त्याला अजून जायचंय, कोणी दिसत नाही, पण नजारा इतका सुंदर दिसतोय ना. आहा, कातील तुम्ही पण बोलाल वा. आणि आम्ही गेल्या वर्षी आलेलो तेव्हा इथे एक कोणीतरी होता आमच्या पाठीमागेच शिट्टी वाजवत होता अशी. हे बघा, देख येट ना आंधी. आम्ही काय करू आहे माहित, यट सोना दपून ठेव, समजला का? यात सोना आम्ही दपू आणि त्या सोना कोणता पळायला, आणि त्या सोना पळायला मग आम्ही झालो गरीब. मग आमची सात पुष्टी गरीब झाली आमची. काय रे? मस्त आवाज येतो. जय माता दी. पेटी मल्या येड पेटी नाव पेटी पेटी. अरे आमचं अर्ध मित्र बायको ही बांधून ठेला, बांधून आंधी करते वाघ होत, पण आता काय वाघाव देव्या बसल्या देव्या. आज ती गजन ती तीन माणसं होते, तीन गड्या देव्या बसल्या.
एका डिमांड बसला.
एका डिमांड बसलाय घरी, डिमांड होतो बसलाय. आय शपथ. अरे बटल्या हिंड हिंड. ए तर गाडी गेले काल साजून या जा रायगडले. हिंड ना हिंड हिंड.
सगळी मस्ती करून आम्ही पोचलो प्रवेशद्वाराजवळ.
चला आम्ही चालू आता, उतर तू या लवकर. एक शंकराचं मंदिर आहे. गणपती बाप्पा चला.
मोरया.
जसा चालू जसं चालू तसाच घरी जाऊ दे ना. मेलू तरी अजून मारतील, पडल्या घासून मारतील.
चलो दिखाते.
त्या दिक्कत.
मोर माकडा आणि आज बिर्याणी आणि वाटलेले आहे. चल ना दादा, चल.
उंदीर मामा की जय. आणि इकडे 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 एवढा काय गणपती बाप्पाला काय कसला मठ आहे.
तू फोनात येतील.
गणपती बाप्पा मोरया. चला याच्या जोडेल सेल्फी काढायला रे तू काय नंतर तो हा मग याचा पॅन होतो दमू दमू. तर अशा प्रकारे आमचं गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. आणि इथे आमच्या ठाकराची माणसं आहेत, त्यांनी आम्हाला दोन पाण्याच्या बॉटल दिल्या, कारण आमच्याकडे पाण्याची बॉटल नव्हती. कुठे? आणि आम्ही आमची बिर्याणी इथे लपवलेली होती. त्याचं कारण काय, ते तिथे दामू होते ना म्हणून. चला आता जाऊया पुढे. Thank you for हे दिल्याबद्दल. काय माहीत कुठले होते, आडनाव पारधी होता, मी त्यांच्या टी शर्टवर बघितलं.
अरे काश ना
काशीनाथ पारधी,
पार देव उघडा
काय माहीत पारधी, मी आडनाव बघितलं. चला बाय, भेटूया जिथे आता कुठे भेटूया, असे नजारे भेटतील ना तिथे भेटूया. Okay bye, good night, see you. Thank you bottle दिल्याबद्दल.
तुला धर तुला वाटत.
येड एक दाम आहे, तीन दाम नाही दोन्ही सात. इकडं वटवागुळ आहे, वटवागुळ आहे. अरे आता तोंड वटवागळा ग ते आहे खरं. तुम्ही खाली असे उतराल त्या पायऱ्यांवरून तेव्हा इकडे गणपती बाप्पाचं मूर्ती आणि इकडे पेब किल्ला उजव्या साईडला. तुम्ही आल्यावर आधी लेफ्ट साईडला घ्या जा, कारण तीन मिनिटात तुम्ही पोचाल आणि दर्शन घेऊन यायचं असेल तर इकडे जा.
भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, good night, see you, take care.